मित्रांनो, काशीद बीचवरून आता आपण चाललो आहे मुरूड जंजिरा या फोर्टच्या ठिकाणी. तर पाहूया आता आपल्याला किती वेळ लागतोय. तसं अंतर कमीच आहे, अर्ध्या तासामध्ये पोहोचण्याचा विचार आहे, बघूया. कारण आपल्याला मुरूड जंजिरा फोर्ट नंतर आपण जाणार आहोत वेळणेश्वर या ठिकाणी. सो रात्रीचे मला वाटतं अकरा वाजतीलच, पण मज्जा येणार आहे मित्रांनो या प्रवासामध्ये. रात्रीचे अकरा वाजत आहे किंवा एक वाजत आहे, आपल्याला प्रवासाची मज्जा घ्यायची आहे, त्यासाठीच आपण बाहेर पडलेलो आहोत मित्रांनो. I hope तुम्ही हा काशीद बीच तुम्ही एन्जॉय केला असेल. तर आता आपण पुन्हा न नक्कीच भेटूया आपल्या मुरूड जंजिरा फोर्टच्या ठिकाणी. इथे आपल्याला होडीच्या साहाय्याने आपल्याला त्या किल्ल्यावरती जाता येतं. मी दोन तीन वेळा जाऊन आलेलो आहे. सो पुन्हा एकदा म्हणतात ना, अशी काही ठिकाणं असतात, अशी काही क्षेत्र असतात मित्रांनो की जिथे तुम्ही वारंवार जरी गेला तरी तुम्हाला कंटाळा येत नाही. तसंच काहीसं मित्रांनो आपण पुन्हा एकदा मुरूड जंजिरा फोर्टला आपण जाऊन भेटणार आहोत, तिथला नजारा पाहणार आहोत आपण. तर सोबत राहा मित्रांनो असेच माझ्याबरोबर. टूर दी कोकण महाराष्ट्र तुम्ही हा चॅनल पाहताय, ज्याच्यामध्ये मी आहे तुमचा होस्ट अमित. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. हा रस्ता जो आता तुम्ही पाहताय तो बराच प्रसिद्ध आहे रस्ता मित्रांनो, कारण बरेचसे आपले यूट्यूबर्स जे आहेत त्यांनी या रस्त्याचं चित्रीकरण केलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा पाहिल्याच्या नंतर तुमच्याही लक्षात येईल की हा रस्ता मी पाहिलेला आहे कुठेतरी. तो इथेच आहे मित्रांनो, अलिबागमध्ये. मित्रांनो पाहिलात ना समुद्रकिनारा. बघा मित्रांनो, मी दोन हजार दहा साली इकडे आलो होतो आणि त्याच्यानंतर ही आता दोन हजार दहा नंतर येणारी वेळ आहे. तो तिकडे तुम्ही पाहताय तो आपला मुरूड जंजिरा किल्ला म्हणून ओळखला जातो. आता आपण होडीच्या साहाय्याने त्या किल्ल्यावरती आपण पोहोचणारच आहोत, पण तत्पूर्वी मित्रांनो इथे उभे राहून मला हा क्षण अनुभवायचा होता आणि तो मी मोह आवरता आला नाही मला. तुम्ही पाहू शकता बघा, हे किती पाहत राहण्यासारखं दृश्य आहे मित्रांनो. बघताय ना तुम्ही, एकदम स्टनिंग व्ह्यू की इथे उभं राहून हा मनमुरादपणे आपल्या या सौंदर्याचा आस्वाद घ्यावा असंच काहीसं तुम्हालाही वाटेल जेव्हा तुम्ही इथे याल. तर मित्रांनो हा क्षण तर मी अनुभवतोय आणि आता सोबतच आपल्याला जायचं आहे मुरूड जंजिरा किल्ल्या अगदी पायथ्याशी. जवळजवळ दोन हजार दहाच्या नंतर मित्रांनो पुन्हा एकदा मी मुरूड जंजिरा किल्ल्याला भेट द्यायला जाणार आहे. खरंच इथे उभं राहून मित्रांनो पावसाळ्यातसुद्धा इथलं हे दृश्य खूप अप्रतिम असतं. बऱ्याचशा व्हिडिओच्या यूट्यूबर्स आपले हे इथून हे दृश्य दाखवत असतात. हे पायथ्याशीच अगदी किनाऱ्यालगतच हे वसलेलं गाव आहे मित्रांनो, पाहता ना तुम्ही. आता आपण लवकरच त्या पायथ्याशी पोहोचून मुरूड जंजिरा किल्ल्याचा फेरफटका मारणार आहोत. तर सोबत राहा मित्रांनो माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव आहे टूर दी कोकण Maharashtra.
मित्रांनो, इथे जेट्टीच्या जवळ पोहोचल्याच्या नंतर हा जो एरिया तुम्ही पाहताय तो पार्किंगसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. आपल्या गाडीचे ऐंशी रुपीज चार्जेस इथे द्यावे लागले मला. आणि सोबतच पाहताय तुम्ही छोटे छोटे स्टॉल्स ज्यामध्ये आपले गॉगल्स, कॅप्स आणि थंड पेय वगैरे सगळे उपलब्ध आहेत. तुम्हाला जर तहान वगैरे लागली तर त्याचा पुरेपूर वापर करू शकता तुम्ही इथे. तुम्ही बघतच असाल, हे बघा.
थंड पाणी, लिंबू पाणी, लिंबू सोडा, गोला. आमची पण घ्या थोडी, तुम्हाला पण घ्या. हे फिर राजा फिर जंजिऱ्यामध्ये या. जंजिरा स्पेशल गोला.
मी अगोदर जेव्हा इकडे आलो होतो तेव्हा मात्र इथे शुल्क आकारण्यात आलं नव्हतं, परंतु आता मात्र आपल्याला या किल्ल्यावरती भेट देण्यासाठी इथे शुल्क आकारलं जातं. पर पर्सन पंचवीस रुपये आणि आपण या ज्या बोटीमधून जाणार आहोत त्याचे ऐंशी रुपये चार्जेस आहेत मित्रांनो, हे तुमच्या लक्षात असू द्या. जसं मी म्हटलंच की आज शैक्षणिक सहलीसाठी बरीचशी मुलं आपल्या इकडे आलेली आहेत आपला किल्ला बघण्यासाठी, त्यामुळे इकडे थोडी वर्दळ आहे आज. मंडळी, तुम्हाला इथे जर वरती डेकवरती बसून जर प्रवास करायचा असेल तर वीस रुपये अतिरिक्त शुल्क तुम्हाला द्यावे लागेल आपल्या नावाडिकाला. तर तुम्हाला मी हेच सांगत आहे, मी किल्ला पाहण्यासाठी पंचवीस रुपये तर दिले आहेत आणि आपल्या या बोटीचे ऐंशी रुपये चार्ज व्यतिरिक्त वीस रुपये त्यांना अधिक दिले आहेत, हे तुमच्या ध्यानात असू द्या. आणि मित्रांनो, मला आवर्जून इथे सांगावंसं वाटेल की इथे ऑनलाईन पेमेंटची आपल्याला काही सुविधा नाही आहे. आपले जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहेत, जे तिकीट आपल्याला देतात, ते आपल्याला नेहमी सुट्टे पैसे म्हणजेच रोखीने पैसे देण्यासाठी आग्रह धरतात, कारण त्यांच्याकडे सुद्धा ऑनलाईन पेमेंटची काही सुविधा नाही, हे तुमच्या ध्यानात असू द्या. परंतु तेथील काही नाविक म्हणा किंवा तेथील काही माणसं तुम्हाला जर थोडे पैसे किंवा कॅश तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर ते मदत करण्यासाठी तयारच असतात की तुमच्याकडे काही कॅश वगैरे नसेल तर ते देतात आणि तुम्ही त्यांना ऑनलाईन पेमेंट करू शकता, जसं की गुगल पे वगैरेच्या सहाय्याने तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर हे ऑनलाईन पेमेंटची सुविधा इथे नाही आहे मित्रांनो, हे तुमच्या लक्षात असू द्या. त्यामुळे सतत खिशामध्ये कॅश बाळगा जेव्हा तुम्ही अशा काही ठिकाणांसाठी भेट देता, हे लक्षात असू द्या तुमच्या. या व्यतिरिक्त मित्रांनो, हेही लक्षात घ्या तुम्ही की ही आपली साडेचारची शेवटची फेरी आहे जी तुम्हाला किल्ल्याकडे घेऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काही इथे पर्यायी सुविधा उपलब्ध होणार नाही आहे. तर प्रवासामध्ये तुम्हाला जर वेळ वगैरे झाला तर लक्षात ठेवा की आपल्याला साडेचारच्या आधी इथे पोहोचायचं आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही जो गाव पाहताय ना, किती छान दिसतंय ना मित्रांनो.
या शिपवरून तुम्हाला हा स्टनिंग व्ह्यू पाहण्याचा आनंद मिळतोय. आणि बाजूला जो रस्ता जातो तो मित्रांनो दिघी आगरदंडा या ठिकाणी जातो, हेही तुमच्या लक्षात असू द्या. सोबतच ही आपली जुनी जेट्टी तुम्ही बघताय, जिथे मी अगोदर याच जेट्टीवरून प्रवास करायचो, त्यावेळेला इथे मात्र काम चालू होतं. आपली शिप किल्ल्याकडे मार्गस्थ होतच होती, पण तेवढ्यातच पुन्हा एका शाळेचा एक चमू इथे दाखल झाला. शैक्षणिक सहल असल्यामुळे बरीचशी शाळकरी मुलं किल्ला पाहण्यासाठी आली होती, तर त्यांच्यासाठी सुद्धा थोडा वेळ घेतला, परंतु काही हरकत नाही मित्रांनो. आपली शाळकरी मुलांना आत घेऊन आपली बोट पुन्हा एकदा मार्गस्थ होण्यासाठी निघाली होती. हे बघा, तेच तुम्ही पाहता याचं चित्रण.
हाच आहे तो मित्रांनो मुरूड जंजिरा किल्ला. बघा, वरती मी डेकवरती असल्यामुळे मला हे अतिशय सुंदर व्ह्यू पाहायला मिळतोय. मला नावाडिकांनी सांगितलं होतं की ते वरती तुम्ही असल्यामुळे उभे राहू नका, कारण हवेचा प्रचंड वेग असल्यामुळे आणि बोटसुद्धा हेलकावे घेत होती. परंतु मी थोडं धाडस करून इथं उभं राहण्याचा आनंद घेतला. परंतु मित्रांनो, तुम्ही थोडं हे धाडस करण्या अगोदर खूप काळजी घेणं ग गरजेचं आहे. मी येथील खांबाला टेकून उभा राहिलो होतो, कारण बोट खूपच हेलकावे घेत होती, तुमचा तोल इथे जाऊ शकतो, तर कृपया याची काळजी घ्या. वरती डेकवरून प्रवास करताना माझी एका नावाडिकाशी ओळख झाली. हे बघा, हेच ते नावाडिक, त्यांचं नाव आहे जनार्दन. ते मला सांगत होते की मी येथे पाच वर्षापासून या सेवेमध्ये कार्यरत आहे. आपल्या पर्यटकांना या एका ठिकाणावरून, जेट्टीवरून आपल्या किल्ल्याच्या दिशेने घेऊन जात असतो. त्यांची ने आण करणे हेच माझं काम आहे. आणि मला ते हेही सांगत होते की आता साडेचारची वेळ आहे, शे ही शेवटची फेरी आहे, त्यामुळे सगळ्यांना एकत्रित करून आपण हा किल्ला दाखवण्यासाठी त्यांना घेऊन जात आहोत. आणि मी त्यांना गाईडविषयी विचारलं असता त्यांनी मला सांगितलं की आमच्यामधीलच एक जण गाईड होतो, परंतु आता मात्र थोडा वेळ झालेला आहे, त्यामुळे गाईड तुम्हाला मिळणे यामध्ये शंका आहे, असं ते मला सांगत होते. तर हे आपले नावाडिक जनार्दनजी. हे बघा, तुम्ही इथे डेकवरती पाहू शकता, तुम्हाला इथे पकडण्यासाठी कसली सुविधा नाही आहे, तुम्हाला असं बसूनच राहू शकता तुम्ही, कारण उभे राहिला तर तुमचा तोल जाण्याचा धोका आहे मित्रांनो. तर हे लक्षात असू द्या तुमच्या. छान दृश्य आहे ना मित्रांनो. हे बघा, इथे पाण्याची खोली थोडी कमी आहे, त्यामुळे आपण या मोठ्या बोटमधून जेव्हा प्रवास करतो तेव्हा आपल्याला या अशा काही छोट्या बोटीमधून आपल्याला जावं लागतं. तर इथे तुम्हाला पाहतच आहात तुम्ही, या छोट्या बोटी आहेत, इथे आपल्याला या मोठ्या होडीमधून त्या दुसऱ्या आपल्याला छोट्या होडीमध्ये प्रवेश करावा लागेल.
कारण इथे पाण्याची खोली खूपच कमी आहे असं आपले नावाडिक सांगतात आणि हेच कारण आहे. हे बघा, त्यामुळेच आम्ही या बोटीतून त्या बोटीमध्ये प्रवेश केला.
वो है आपका. अच्छा, मैं क्या बोल रहा हूँ, सुनो, यहाँ पे देखो, अपना बोर्ड में जो आ गए आपको, अपने बोर्ड का नाम जो अमानत है.
क्या ना?
अमानत. हाँ, अमानत. ये अमानत बोर्ड बैठ के बैठना है और पूछना है आपको. दूसरे कोई बोट में बैठेंगे, दूसरे गाँव जाएंगे. इसके लिए अपने बोर्ड का नाम ध्यान रखना है, अमानत. और जो टाइम दो, टाइम पे आ जाओ.
आपले सगळे बालमित्र आणि शिक्षक वर्ग हा एकाच आपल्या बोटमध्ये होता, त्यामुळे थोडं शिक्षकांना थोडी काळजी वाटत होती की इथे लाईफ जॅकेट्सची वगैरे काही सुविधा नाही आहे. तर अर्थात सगळ्या मुलांची सरांवरती जबाबदारी असल्यामुळे थोडे शिक्षक चिंतेमध्ये होते, परंतु इथे तशी काही सुविधा आपल्याला मिळत नाही. तर असं चित्रण आहे मित्रांनो या ठिकाणी आपण आल्यानंतर. इथे मलासुद्धा या लहान मुलांसमवेत हा किल्ला पाहण्याचा एक वेगळाच आनंद मिळाला होता. हे सर मला सांगत होते की आम्ही जालनावरून आलो आहोत. जालना आणि कोल्हापूर या ठिकाणावरून ही लहान मुलं आली होती मित्रांनो आपला किल्ला पाहण्यासाठी. हे बघा, हे तुम्ही बघताय आता हे जे वरती येत आहेत तेच आपले सर होते जे जालनावरून आले होते. हे पहा, हे जे सर आहेत ते जालनावरून आले होते आणि मी त्यांच्या समवेत होतो. तर हे आहे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार. जोपर्यंत आपण इथे पोहोचत नाही तोपर्यंत शत्रूला सुद्धा देखील पत्ता लागत नाही की मुख्य दरवाजा कुठे आहे, कारण चारही बाजूनी ह्या अशाच पद्धतीने या किल्ल्याची रचना आहे मित्रांनो. हाच आहे तो दरवाजा जिथून आपण आता प्रवेश करतोय. आणि ही नव्याने मित्रांनो इन आणि आउटची सुविधा करण्यात आलेली आहे की इथून तुम्ही प्रवेश करायचा आतमध्ये जाण्यासाठी आणि बाहेर आपल्याला एक्झिट त्या साईडहून यायचं आहे तुम्हाला. आणि इथे प्रसाधनगृहाची सुद्धा नव्याने उभारणी करण्यात आलेली आहे. मला माहिती आहे की बरेचसे आपले लोक इथे किल्ल्यावरती येत असताना ही काही सुविधा आपल्याला मिळत नाही, परंतु कालांतराने इथे प्रसाधनगृहाची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे, तर ही चांगली बाब आहे. पुढे आपण जे तिकीट जे काढलेले आहे ते या तिकीट चेकर यांना दाखवून आपल्याला किल्ल्यामध्ये प्रवेश मिळतो. असं म्हटलं जातं की इसवी सन सोळाशे सतरामध्ये सिद्दी अंबर याने बादशाहकडून स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त केली होती आणि जंजिरा संस्थानाचा हा मूळ पुरुष समजला जातो. असं म्हटलंही जातं मित्रांनो, जंजिराचे सिद्दी हे मूळचे अबिसिनियामधील आहेत आणि हे दर्यावर्दी शूर, काटक आणि दणकट होते असं त्या काळी म्हटलं जायचं. या ठिकाणी हे जे दोन तलाव तुम्ही बघतायत ते पाण्याचे नैसर्गिक स्रोत आहेत मित्रांनो. म्हणजे इथे पाणी साचलेलं नाही आहे, तर नैस नैसर्गिकरित्या इथे झरे वाहतात असं म्हटलं जातं.
तर मी सुद्धा हे वाचनात आहे की इथे नैसर्गिक स्रोत आहेत पाण्याचे. असं म्हटलं जातं की हा सुरुल खानाचा भव्य वाडा आहे, जो आजही पडक्या अवस्थेमध्ये आहे. तुम्ही बघताच आहे माझ्या पाठीमागे. आणि किल्ल्याच्या तटबंदीवरती जाण्यासाठी या अशा तुम्हाला स्टेप्स इथे तयार करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे या किल्ल्याची निर्मिती होतानाच या स्टेप्स तयार करण्यात आल्या आहेत. किल्ल्याच्या संदर्भात जे मी काही दोन तीन वाक्य बोललो आहे ते इंटरनेट सर्फ करूनच बोललो आहे. जाणकारांनी काही चुकलं असेल तर क्षमा करावी. या मुलांबरोबर शिराळे सरसुद्धा उपस्थित होते, कारण शिराळे सरांचा खूप जास्तीत जास्त उल्लेख होता या मुलांमध्ये, तर शिराळे सरसुद्धा उपस्थित होते. <laughs> या किल्ल्यावरती तुम्हाला आजही कलाल बांगडी, लांडा कासम व चावरी या तोफा पाहायला मिळतात. तर मित्रांनो, काही चुकत असेल तर क्षमा असावी. तुम्ही हा पाहतच आहे, आपल्या लहान मुलांचा चमू आहे. बरेचसे आपले बालमित्र हा किल्ला पाहण्यास आलेले आहेत. इथेही तुम्हाला त्याचं चित्रण पाहायला मिळतंय. या किल्ल्यावर सध्या डागडुजीचं काम चालू आहे. तुम्ही ते पाहू शकता, वर्क इन प्रोग्रेस असं लिहिलेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला प्रवेश निषिद्ध आहे. पण येथील या किल्ल्याचं पडक्या अवस्थेतील चित्र मात्र तुम्हाला पाहायला मिळत आहे. हे पहा, येथे सुद्धा किल्ल्याची डागडुजी करण्यासाठी असे बांबू लावलेले आहेत, पण इथे मात्र आपल्याला प्रवेश आहे. हे बघा, मी जेव्हा या खोलीमध्ये प्रवेश केला तेव्हा खूपच एकदम थंड हवेच्या ठिकाणामध्ये आलो आहे असा भास झाला मला, कारण येथील वातावरण खूपच थंड होतं आणि आपण समजा उन्हामध्ये एवढा फेरफटका मारल्याच्या नंतर येथील हे असं शीतल थंडगार वातावरण नक्कीच पर्वणीच ठरतं मित्रांनो. हे बघा, इथे मला असं वाटतं की आपल्या शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी ही जागा असावी. एखाद्या शत्रूचं जहाज इथून जात असताना शिपाई मला वाटतं इथूनच नजर ठेवत असावे. परंतु हे किती छान दृश्य आहे ना, हो ना, पाहताय ना तुम्ही? <laughs> मला तर इथे येऊन खूपच शीतल छायेचा एकदम जाणीव झाली इथे की काय थंड वातावरण आहे. वाव, खूप छान वाटलं इथे. हे जे चित्रण तुम्ही पाहताय, या तोफा इथे ज्या उपलब्ध आहेत आपल्याला पाहण्यासाठी, मला वाटतं इथूनच तोफा डागली जायच्या, असं आपण म्हणतो की तोफ डागली, तर मला वाटतं या इथं तोफा आहे तर इथूनच तोफा डागली जायच्या आपल्या शत्रूवरती. तर हाच आहे तो परिसर. आणि इथून मित्रांनो तुम्ही जर पाहिलं तर ते बघा, तोच तो डोंगर आहे जिथून आपण आलो होतो. त्या डोंगरावरूनच आपण या किल्ल्याचं दृश्य पाहिलं होतं आणि आता या किल्ल्यावरून त्या डोंगराचं दृश्य आपल्याला इथून दिसतंय.
येथे उभं राहिल्याच्या नंतर थोडा हवेचा प्रभाव खूप जास्त होता इथे. हा थोडा खडकाळ भाग आहे, परंतु समोर जर तुम्ही पाहिलात तर असं म्हटलं जातं की संभाजी महाराजांनी पद्मदुर्ग किल्ल्याची निर्मिती केली होती की जेणेकरून त्यांना हा किल्ला हस्तगत करता येईल, परंतु तसं मात्र काही घडलं नाही. हा किल्ला असं म्हणतात की हा अजिंक्यच आहे. या किल्ल्यामधून फेरफटका मारताना तुम्हाला मी हेच सांगत आहे की हा बघा, हा तेथील दुसरा तलाव आहे आणि मी जेव्हा जेव्हा इथे भेटी दिल्या आहेत तेव्हा तेव्हा या तलावाशेजारीच आपला फोटो सेशन करायचो मी, आपल्या मित्रमंडळीसमेत गप्पा मारायचो, कारण कॉलेजच्या मुलांबरोबरसुद्धा मी इथे येऊन गेलो होतो, तेच मी तुम्हाला इथे सांगतोय. हे बघा, इथे येऊनच आम्ही थोडा गप्पा टप्पा मारल्या होत्या आमच्या मित्रांसमवेत. हाच आहे तो परिसर. तर तुम्ही पाहिलं तर हे बघा, या तलावाचा व्ह्यू असा मिळतो आपल्याला टॉपवरून. आणि या लहान मुलांसमोर चर्चा केल्याच्या नंतर मला असं कळलं की त्यांना खूप त्रास होत होता वरती चढण्यासाठी. दादा खूप थकून गेलो आहोत असे काही मुलींनी मला सांगितलं, परंतु त्यांच्यासमवेत किल्ला पाहण्याचा मला खूपच आनंद वाटला. आणि हे जे चित्रण आहे ते बघा, मला असं वाटतं की तेथील काही आपल्या शिप्स ज्या दिस दिसत आहेत आपल्याला, त्याही किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांना घेऊन येत असाव्यात. कारण मी जेव्हा डोंगरावरून पाहिलं तेव्हा ते बघा आपले काही पर्यटक तिथेसुद्धा उतरत असावेत असं मला वाटतं. ओव्हरऑल आजचा दिवस खूप छान होता. लहान मुलांच्या समवेत बागडताना म्हणा किंवा त्यांच्याबरोबर किल्ला पाहताना खूपच छान वाटलं. नेहमी खूपच शांतता असते किल्ल्यावरती, परंतु या लहान मुलांसमेत आपण किल्ला पाहिला याचं समाधान वाटलं. आणि मग या ठिकाणी येऊन हे बघा, तुम्ही पाहताच आहात सूर्य अस्ताला जातोय आणि हे जसं मी म्हटलं तुम्हाला चारही बाजून पाण्याने वेढलेलं असल्यामुळे हे सुंदर दृश्य तुम्हाला पाहायला मिळतं इथून. तर बघा, काही आपण याच गोष्टींसाठी येत असतो, अशी सुंदर सुंदर दृश्य आपल्या नजरेमध्ये कैद करत असतो आपण, तर त्यातमधीलच हे एक. तर मित्रांनो, ओव्हरऑल आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर सांगा. तुम्ही पाहत होतात आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra. मी आहे तुमचा होस्ट अमित. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सहित.